नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. कबड्डी स्पर्धेच्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट देणारा हा व्हिडिओ आहे. चॅनलला जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त खेळाडूंपर्यंत शेअर करा. नेमके कोणत्या खेळाची माहिती आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आज आपण कबड्डी स्पर्धेच्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट देणारा हा व्हिडिओ बनवत आहे. बहरीन येथे सुरू असलेल्या तिसऱ्या आशियाई युथ क्रीडा स्पर्धेतील कबड्डी स्पर्धेत भारताने अत्यंत कबड्डी संघाने अत्यंत चांगली कामगिरी केली आहे. तिसऱ्या आशियाई युथ क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस भारतीय संघाचा पाकिस्तानवर दणदणीत विजय. अभिनंदन टीम इंडिया कबड्डी संघ. बहरीन येथे सुरू असलेल्या कबड्डी स्पर्धेमध्ये भारताच्या पुरुष संघांनी पाकिस्तान संघावरती तब्बल एक्क्याऐंशी सव्वीस अशा गुणांनी एकतर्फी विजय मिळवलेला आहे. भारतीय कबड्डी संघाचे मनापासून आभार आणि धन्यवाद. अशीच कामगिरी, चांगली कामगिरी तुम्ही कबड्डीच्या खेळामध्ये करावी आणि भारताचे नाव उज्ज्वल करावे हीच क्रीडाप्रेमींकडून अपेक्षा राहील. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त खेळाडूंपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद.